खासदार Navneet Rana हे नाव कोणाला माहीत नसेल असा क्वचितच एखादा व्यक्ती सापडेल. चित्रपटामधून टीव्हीवर दिसणाऱ्या Navneet Rana यांच्या जीवनातील ग्लॅमर आजही कायम आहे. फरक तो एवढाच की पूर्वी त्या चित्रपटातून टीव्हीवर दिसायच्या आणि आता राजकीय व्यासपीठावरून. तडकफडक संभाषण, आक्रमक भूमिका, भावनिक आणि प्रसंगी पाणवणारे डोळे यामुळे Navneet Rana नेहमीच चर्चेत असतात. पण मॉडलिंग, अभिनय ते खासदारकीपर्यंतचा त्यांचा प्रवास कसा झाला, चला जाणून घेऊया. तर राणा यांचा जन्म मुंबईत झाला. त्यांचे आई वडील दोघेही मूळचे पंजाबचे. त्यांचे वडील हे एक आर्मी ऑफिसर होते, त्यामुळे लहानपणापासूनच त्यांना घरात मोकळकी होती. Navneet Rananनी 12वी नंतर शिक्षण सोडले आणि मॉडेलिंगला सुरुवात केली. हिंदी चित्रपटसृष्टीत लवकर चान्स मिळणार नाही, त्यामुळे त्यांनी तेलुगू आणि कन्नड चित्रपटातून आपल्या करिअरची सुरुवात केली. दर्शन या कन्नड चित्रपटातून त्यांनी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. हा चित्रपट जरी जास्त चालला नाही, मात्र एक अभिनेत्री म्हणून त्या या चित्रपटातून सगळ्यांच्या नजरेत आल्या. त्यानंतर त्यांनी तेलुगू चित्रपटसृष्टीत पदार्पण केले, ते सीनू वासंती लक्ष्मी या चित्रपटाच्या आधारे. त्यानंतर चेतना, जगपती, गुड बॉय आणि भूमा या चित्रपटात देखील त्यांनी काम केले. याच दरम्यान त्या योगगुरू रामदेव बाबा यांच्याकडे योगा शिकण्यासाठी जात. योगगुरू रामदेव बाबा यांच्या सानिध्यात असताना त्या वडनेरचे आमदार रवी राणा यांच्या संपर्कात आल्या. दोघांमध्ये मैत्री झाली. ही मैत्री कालांतराने विवाहात रूपांतरित झाली. 2011 साली त्यांचा विवाह झाला. मात्र त्यांचं लग्न हा चर्चेचा विषय ठरला, कारण त्यांनी एका सामूहिक विवाह सोहळ्यात लग्न केलं. या सोहळ्यात 3200 जोडप्यांचे एकत्र लग्न लावण्यात आले. एका प्रसिद्ध अभिनेत्रीने सामूहिक विवाह कार्यक्रमात लग्न करण्याची ही पहिलीच वेळ होती. रवी राणा यांच्याशी विवाह झाल्यानंतर Navneet Rana यांनी चित्रपट क्षेत्रातून राजकीय पडद्यावर पदार्पण केले. पतीसोबत त्यांनी अमरावतीचा कानाकोपरा पालथा घातला. 2014च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारीवर निवडणूक लढवली. त्यावेळी त्या शिवसेनेचे आनंदराव अडसूळ यांच्या विरोधात पराभूत झाले. याच निवडणुकीपासून त्यांचे शिवसेनेसोबतचे वैर सुरू झाले. त्यानंतर 2019च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून फॉर्म भरला आणि विजय मिळवून सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला. अडसूळ यांचा पराभव करून त्या लोकसभेत पोहोचल्या आणि लगेच त्यांनी भाजपसोबत समर्थन दिले. तर हा होता Navneet Rana यांचा मॉडेलिंग, अभिनयपासून भाजपचे कमळ हाती घेण्यापर्यंतचा प्रवास. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि अशाच अधिक माहितीसाठी लोकचर्चाला फॉलो करायचं मात्र विसरू नका.